सटाणा तालुक्यातील बालिकेवर अत्याचार प्रकरण, नराधमाला फाशी द्या, धुळ्यात नाभिक समाजाचा जिल्हाधिकाऱ्यांकडे आक्रोश. सटाणा तालुक्यातील खतमाणे येथे एका 10 वर्षीय बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने समाजमन सुन्न झाले आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत संबंधित 70 वर्षीय नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज Dhule शहर नाभिक दुकानदार संघटना आणि सकल नाभिक समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली. सटाणा तालुक्यातील खतमाणे येथील एका 70 वर्षीय व्यक्तीने नाभिक समाजातील अवघ्या 10 वर्षाच्या मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घृणास्पद प्रकारामुळे नाभिक समाजात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील पीडित बालिका आणि तिच्या कुटुंबियांना तातडीने न्याय मिळावा यासाठी आज Dhule शहर विकास संस्था आणि जिल्ह्यातील समस्त नाभिक समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रकरणी सदर 70 वर्षीय आरोपीने लहान बालिकेवर केलेले कृत्य माणुसकीला काळीमा फासणारे आहे. अशा विकृत नराधमाला कठोरातील कठोर किंवा फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तरच खरा न्याय मिळेल आणि समाजात कायद्याचा धाक निर्माण होईल. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन खटला जलदगती न्यायालयात चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी आग्रही मागणी Dhule शहर नाभिक दुकानदार संघटना व सकल नाभिक समाजाने केली आहे.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदनासाठी देण्यासाठी आलेलो या ठिकाणी सकल नाभिक समाजाच्या वतीने सटाणा तालुक्यातील खतमाणे या गावी आमच्या समाजाच्या एका कन्येवर 70 वर्षाच्या एका नराधमाने अमानुष अत्याचार केलेले आहेत. या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी म्हणून आम्ही सकल नाभिक समाजाच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय SP साहेब यांना निवेदन देणार आहोत. तरी मित्रांनो, आज ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यात आपल्या आया बहिणी जर सुखरूप नसतील, अशा राज्यातील प्रशासन आणि शासन यांनी या बाबतीत कडक निर्णय करायला पाहिजे अशा नराधमांच्या बाबतीत, आणि यांना एक तर फाशी नाहीतर समाजाच्या हवाली तरी करावं, म्हणजे अशा नराधमांना वेळीच ठेचलं जाईल. या दृष्टिकोनातून आज आमचा समाज एक मोठा राजकीय वारसा लाभलेला, या देशासाठी झटणारे राष्ट्रपुरुषांचा वारसा असलेला आमच्या समाजावर येणाऱ्या काळात असा अन्याय आम्ही खपून घेणार नाही. आणि या खतमाणे गावातील घटनेचा आम्ही Dhule जिल्ह्याच्या वतीने, नाभिक समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला त्वरित फाशी शिक्षा व्हावी हीच आमची मागणी आहे.